नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, अशोक चव्हाणांच्या पक्षांतरामुळं चिखलीकरांचा नांदेडमध्ये निवडून येण्याचा मार्ग सोपा झालेला आहे का? नांदेड लोकसभेची निवडणूक चिखलीकरांसाठी सोपी झालेली आहे? कारण मागच्या काळामध्ये चिखलीकरांचं नाव घोषित झालं आणि म्हणजे मध्यंतरी असं बोललं जात होतं की अशोक चव्हाणांमुळं मिनलताई खतगावकर यांना तिकीट मिळेल आणि ते न मिळता चिखलीकरांनी आपली पूर्ण शक्ती पणाला लावली आणि देवेंद्र फडणवीसांनी चिखलीकरांना तिकीट दिलेलं आहे. आणि आता आपण पाहतो आहोत की नांदेडमध्ये चिखलीकरांच्या तोडीचा काँग्रेसकडून उमेदवार कोण आहे. नायगावमधून वसंतराव चव्हाण आहेत ज्येष्ठ नेते म्हणून, ते कुठपर्यंत चिखलीकरांना रोखू शकतील का? चिखलीकरांची निवडणूक सोपी होईल? कारण भास्करराव पाटील ऑलरेडीच भाजपमध्ये आहेत. त्यामुळं गेल्या 2 दशकातील नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात अशोक चव्हाण यांच्या नंतरचे ठळक नाव म्हणजे प्रताप पाटील चिखलीकर. भाजपने त्यांची उमेदवारी नुकतीच काल जाहीर केलेली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये चव्हाण यांच्यासारख्या मातबर उमेदवाराविरुद्ध वंचितच्या यशपाल भिंगेमुळे म्हणा किंवा चिखलीकरांच्या कर्तबगारीमुळे म्हणा, भाजपने अनपेक्षितपणे चिखलीकरांनी आपली एक अटीतटीची लढत जिंकून दाखवली आणि आपलं नाव सार्थ केलं. अशोक चव्हाण यांनीच भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं यंदाची निवडणूक ही चिखलीकरांसाठी सोपी जाईल असं मानल्या जाते आहे. पण जनतेचं सगळं कोल लक्षात घेता अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणं म्हणजे एखादा नेता भाजपमध्ये जातो तेव्हा मतदार सुद्धा जातो का, हा प्रश्न आहे. मतदारांना काहीच भूमिका नाही का? पण नेता जिकडं जाईल तिकडं मतदार जातो का? ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागतो. शंकरराव चव्हाण आणि चव्हाण कुटुंबाच्या माध्यमातून राजकारणात दाखल झालेले प्रताप पाटील हे काँग्रेसमध्ये असताना स्थानिक राजकारणात चव्हाण समर्थक म्हणून ओळखले गेले, पण आमदार होण्यासाठी त्यांनी 2004 साली स्वतःचा स्वतंत्र मार्ग त्यांनी शोधलेला आहे, त्यांना शोधावा लागला असंही आपल्याला म्हणता येईल. पुढे अशोक चव्हाण व चिखलीकर यांच्यात आधी दुरावा आणि नंतर राजकीय शत्रुत्व निर्माण झाले. अर्थात त्या पुढच्या राजकारणात हे शत्रुत्वच त्यांना लाभदायी ठरत गेलेलं आहे. ते विलासराव देशमुखांच्या गटात होते आणि मग आदर्शमध्ये मुख्यमंत्रीपद अशोकरावांचं कशा पद्धतीने काढलं गेलं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला जायचं नाही. यातून दोघांमध्ये शत्रुत्व निर्माण झालेलं आहे. म्हणजे काँग्रेससह इतर पक्षामध्ये संचार करताना चिखलीकर यांना महाराष्ट्रातील काही दिग्गज नेत्यांची कार्यशैली जवळून पाहायला मिळाली. त्यातून त्यांनी आपली स्वतंत्र कार्यशैली निर्माण केली. सरपंच ते लोकसभा खासदार असा राजकीय प्रवास त्यांनी इतर नेत्यांप्रमाणेच आपला लोकसंग्रह निर्माण केला. आमदारकी खासदारकी दरम्यान राजकीय कार्याला विधायक, सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमाची जोड देत राजकारणाचे मुख्य प्रवाहात राहण्याची दक्षता ते घेत आहेत.
चिखलीकरांचे वास्तव्य नांदेड शहरात, त्यांचे मित्रमंडळ खूप मोठे आहे, पण त्यांचा लोहा विधानसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघात येत नसतानाही तो लातूरला जोडलेला आहे. 2019 साली ते नांदेडमध्ये उभे राहिले. प्रतिस्पर्धी अशोक चव्हाण सारखा दिग्गज नेता असताना त्यांनी पहिल्या टप्प्यात चिखलीकरांना चिल्लर असं संबोधलं होतं, पण नंतर चव्हाणांच्या धनशक्तीपुढे शेवटी चिल्लरच भारी ठरली. अशा पद्धतीचं कर्तृत्व चिखलीकरांनी दाखवून दिलेलं आहे. चव्हाणांचा पराभूत केला आणि भाजपात नरेंद्र मोदीसह अनेक नेत्यांना त्यांचं कौतुक वाटलं तरी इंग्रजी हिंदी भाषेवरील प्रभुत्व अभावी इतर अनेक खासदारांप्रमाणे चिखलीकर लोकसभेमध्ये आपला प्रभाव पाडू शकले नाहीत, हेही वास्तव आहे. खासदारकीच्या 5 वर्षातील त्यांचे प्रगती पुस्तक हुशार विद्यार्थ्याला साजेसे असे निश्चितच नाही, पण राज्य आणि केंद्र पातळीवरील नेते वेगवेगळ्या खात्याची मैत्री यांच्याशी संवाद संपर्क वाढवून त्यांनी रेल्वेचे काही प्रकल्प आणि वेगवेगळ्या मागण्या मार्गी लावल्या. नितीन गडकरी, फडणवीस यांच्या माध्यमातून विविध कामासाठी जिल्ह्यात निधी आणला. लोकांच्या सार्वजनिक व्यक्तिगत प्रश्नांची सोडवणूक करण्याबाबतीत नेहमीच त्यांनी तत्परता दाखवलेली आहे. अशोक चव्हाण यांच्यानंतर जिल्ह्यात आपणच क्रमांक 2चे नेते आहोत हे चिखलीकरांनी मागील काही वर्षात कार्यकर्तृत्वातून सिद्ध केलेलं आहे. पण त्यांच्या कार्यशैलीमुळे भाजपला एक मोठा गट त्यांच्या विरोधामध्ये गेला. या गटाने यावेळी त्यांच्या उमेदवारीलाच आव्हान दिले होते, पण पहिल्याच यादीमध्ये नाव आणत चिखलीकर यांनी आपले नाव सार्थक केले. 2019 साली चिखलीकरांच्या प्रतापाचा तडाखा अशोक चव्हाण यांना बसला होता. आता लोकसभेसाठी चिखलीकरांविरुद्ध काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण म्हणजे दुसरे चव्हाण रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. हे चव्हाण जिल्ह्यातील नायगावचे भूमिपुत्र आहेत, तर चिखलीकर हे नायगाव तालुक्याचे जावाई आहेत. यंदाची लढत भूमिपुत्र विरुद्ध जावई अशी राहील असं बोलल्या जाते आहे. वसंतराव चव्हाणांची तब्येत अलीकडे ठीक नाही. वसंतराव चव्हाणांचंही नायगावमध्ये चांगला जम राहिलेला आहे आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्ष असं म्हणून वसंतरावांचा बळवंतराव चव्हाणांपासून अमृतराव चव्हाणांपासून एक घराणं काँग्रेसमधलं मोठं घराणं म्हणून ते ओळखले जाते. पण या निवडणुकीमध्ये निश्चितपणे काय होते सांगता येत नाही, कारण अशोक चव्हाण जरी गेले असले तरी मतदार त्यांच्यावर नाराज आहे. जरांगे पाटलांनी 5000 लोकांना मी उमेदवारी भरायला लावतो असं म्हटलेलं आहे. त्यामुळं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते भाजपच्या बाजूने असतील किंवा फडणवीसाचा विरोध म्हणून चिखलीकरांचा विरोध करतील, मराठा आंदोलनाचा यावर काय परिणाम होईल, हे सगळ्याच गोष्टीचा आपल्याला विचार करावा लागेल. आणि चिखलीकरांना वाटते तेवढी निवडणूक सोपी आहे असं जरी आपण म्हणत असलो तरी मतदार काय भूमिका घेतो यावर ते अवलंबून आहे आणि मतदार नेत्यांच्याच बाजूने प्रत्येक वेळेस असतो असं नाही, कारण या ज्या उड्या आहेत त्या उड्या सामान्य मतदाराला फारशा आवडत नसतात आणि म्हणून सामान्य मतदार जर वसंतरावांच्याच बाजूने राहिला, वसंतराव चव्हाणांच्या बाजूने राहिला तर ही जागा अटीतटीची लढत झाल्याशिवाय राहणार नाही असंही दिसते आहे. तर पाहू आपण यामध्ये काय होते ते. मित्र हो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण सातत्याने करतो आहोत. या चॅनल नव्या चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.